आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या काय माळ्यांची ओबीसी चे नेतृत्व माळ्यांकडून मजगराकडे चालले हे त्यांच्या पोटात पोरं दोन काय ती कामाची नाही बाकी कुठला कार्यकर्ता दुसऱ्यांवर गेला नाही कुठेही गेला नाही हा व्हिडिओ ओबीसीमध्ये फूट पाडणं दोन प्रमुख जातींमध्ये फूट पडली तर ओबीसीची चळवळ डॅमेज होईल असा हा षडयंत्राचा भाग आहे गेली दोन वर्ष रात्रंदिवस ओबीसीच्या सर्व तीनशे साडेतीनशे आणि जाती उपजातीसह साडेचारशे एवढ्या जातींना एवढ्या जातींची भाषा बोलण्याचा मी प्रयत्न करतोय प्रयत्न असं करत असताना अशा पद्धतीचं काहीतरी बोलणं म्हणजे एवढा पण लक्ष्मण हाकेची लक्ष्मण हाके मूर्ख नाही किंवा एवढी त्याची वैचारिक दिवाळखोरी नाही गावगाड्यामधल्या ओबीसीना एकत्रित घेणं त्यांच्या त्यांना संघटित करणं हा एवढाच प्रोग्राम माझा आत्ता माझ्या समोरचा आहे त्यामुळं माझ्या ओबीसी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे असे प्रयोग येथून पुढच्या कालावधीत होत राहणार आहेत मागत झालेले आहेत गाडी फोडण्याचा प्रयोग झालेला आहे मारहाण करण्याचा प्रयोग झालेला आहे हल्ला क करून झालेला आहे आणि हे या गोष्टी होत राहणार आहेत त्यामुळे आपल्या चळवळीमध्ये कुठं फुट पडेल आपले आपली चळवळ कुठं डॅमेज होईल अशा पद्धतीचा अशा पद्धतीचं कुठलंही वक्तव्य कुठलंही कृत्य माझ्या ओबीसी बांधवनी करू नये महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका